नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मेथीचा पराठा. शुद्ध मेथीचा पराठा एकदम चवीला अप्रतिम अशी लागते. मेथीची पराठा कसा बनवायचा ते पाहूयात. अगदी झ झटपट आणि घरगुती साहित्यामध्ये आपण मेथीचा पराठा बनवणार आहोत. एकही स्टेप मिस न करता संपूर्ण रेसिपी पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज मिळतील तुम्हाला. चला तर इथे आपण मेथी घेतलेला आहे. मेथी एक पेंडी आपण इथे घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक पेंडी मेथी अगदी ताजी ताजी बाजारातून आणलेली मेथी आहे. अगदी ताजी ताजी मेथी घ्यायची. आता आपण ते मेथी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन पाण्याने आणि मस्त अशी आपण आता कापून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता बारीक बारीक असं चिरून घ्यायचे मेथीला. चवीला अप्रतिम असं लागतंय. methi paratha आरोग्याला पण खूप चांगला आहे. आणि माझ्या या पद्धतीने जर तुम्ही मेथीचा पराठा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल आणि रोजच बनवाल, कारण आता सध्याला मेथी एकदम स्वस्त आहे. methi paratha बनवायला काहीच अडचण नाही. असा पराठा तुम्ही रोज बनवाल. एकदा एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा, तुम्हालाही समजेल की कशी बनवायची methi paratha recipe. चला तर इथे आपण मेथी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. संपूर्ण मेथी एक पेंडी मेथी पण इथे घेतलेलं आहे. अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहोत. इथे तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये लागणार आहे आपल्याला गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ. इथे सर्वप्रथम मी बेसन घेतलेलं आहे अर्ध वाटी, अर्ध वाटी बेसन, गव्हाचे दोन वाटी आपण इथे घेणार आहे. गव्हाचं पीठ दोन वाटी. त्यानंतर लागतील हळद, ओवा, मिरचीचा ठेचा, लसूण. इथे आपण सगळं घालून मस्त असा methi paratha बनवणार आहोत. चला तर इथे आणखीन एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण ओवा घेऊयात. ओवा थोडासा हातामध्ये चोळून मी इथे दोन चम्मच ओवा घालून घेतलं. त्यानंतर हळद घालायचे, खूप जास्त घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायचे आणि दोन ते तीन चम्मच आपण तीळ यामध्ये घालून घ्यायचे. तीळ मोठ्या चमच्याने दोन चम्मच आपण यामध्ये तीळ घालून घ्यायचं. सात आठ पाकळ्या लसूण ठेचून घेतलेले आहेत ते आपण यामध्ये घालून घ्यायचं. लसूण आणि अद्रक असलं तरी तुम्ही घा वापरू शकता आवडल्यास. फक्त मी इथे लसूण घेतलेला आहे आणि इथं हिरवी मिरचीचा ठेचा मी इथे घेतलेला आहे. हिरवी मिरचीचा ठेचा दोन चम्मच आपण इथे घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ आपण घेऊ शकतो, पण इथे मी दीड चम्मच मीठ घेतलेला आहे. अगदी परफेक्ट होईल, खूप जास्तही घालायचं नाही आहे.
तर इथे दीड चम्मच मीठ घातला आणि त्यानंतर आपण थोडंसं एक चम्मच इतकं आपण तेल घालून घ्यायचं यामध्ये. खूप जास्त घालायचं नाही आहे, फक्त एक छोटा चम्मच आपण तेल घालून आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून थोडं थोडं पाणी आपण नॉर्मल पाणी यामध्ये घालून व्यवस्थित मळून घ्यायचे. जसं चपातीचं कणिक मळतो त्याच पद्धतीने आपण याला पण मळून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता खूप जास्त पीठही घालायचं नाही आहे आपण, त्याचा चव बिघडतो. मेथीचा पराठाऐवजी कणिकचा पराठा वाटतो, म्हणून आपण जास्त मेथी घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता माझा क्वांटिटी एकदम परफेक्ट आहे. अशाच पद्धतीने असायला पाहिजे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं. इथे आपला कणिक तयार झालेला आहे. आता आपण पाच मिनिटासाठी रेस्ट देऊन आता पुन्हा आपण इकडे तयारी करून घेतलेली आहे पराठा बनवायची. तर इथे कणिक व्यवस्थित भिजलेला आहे. आता आपण कोरड्या पिठात याला डुबून घेतलं आणि थोडंसं हलक्या हाताने लाटून घेतलं. जसं आपण पदरची चपाती म्हणा, पदरीची चपाती कसं बनवतो त्याच पद्धतीने कोणत्याही शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. जसं हाय तसंच तुम्ही बनवू शकता, पदर पदरीचे पण बनवू शकता, म्हणजे लेयरचे. तर इथे मी जसं चपाती बनवतो चार पदरी त्याच पद्धतीने इथे चार पदरीचा पराठा मी बनवत आहे. अगदी गोलाकार असा आपण बनवून घ्यायचा आहे. जसं चपातीला लाटतो त्याच पद्धतीने आपण ह्या पराठ्याला पण कडाकडेने लाटून घ्यायचं आहे. अगदी मस्त अशी लागते आणि चवीला तर एवढा भन्नाट लागतो. याच्यासोबत मात्र दही दही आणि दहीचा शेंगा चटणीचा कॉम्बिनेशन असतो, तो मात्र चटणी बनवायलाच पाहिजे, एकदम भन्नाट लागतो. नसेल तर दही फक्त असलं तरी चालेल. आपण खूप जास्त मोठं करायचं नाही आणि खूप जास्त पातळ बनवायचं नाही आहे, मध्यम असा असायला पाहिजे. खूप जास्त पातळ देखील छान लागत नाही पराठा, थोडंसं जाडसर राहू द्यायचं आहे. तर इथे आपला पराठा तयार झालेला आहे, पाहू शकता. इथे याला थोडंसं आपण तेल लावून आता आपण तव्यामध्ये घालून घेऊयात. चला तर इकडे तवा पण ठेवलेला आहे, तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. कडकडीत गरम झाला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल मारून या पराठ्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही पराठ्याला थोडंसं जास्त तेल लागतो, पण गरमागरम पराठा खाल्ला तर अप्रतिम लागते. खूप जास्त ठेवला पराठा थंड झाल्यावर अजिबात चवीला छान लागत नाही. इथे तुम्ही पाहू शकता एक साईडने भाजून घेतलेला आहे, तर आता आपण दुसऱ्या साईडने पलटून घेतलेला आहे आणि मस्त भाजू द्यायचे, मस्त शेकून घ्यायचे आपल्या पराठ्याला. एकदम छान अशी डागं पडली पाहिजे आणि छान असा कलरही येतो पराठ्याला, एकदम चवीला अप्रतिम लागते. असा हा पराठा तुम्ही महिन्यातून एकदा ना एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे. पराठा आता सध्याला मेथीचा खूप जास्त रेट उतरलेला आहे. मेथी तुम्ही नक्की रोजच्या रोज बनवून खाऊ शकता. मेथीचा पराठा, असा हा पराठा शरीरासाठी पण पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे. तर इथे उलटून पलटून आपण शेकून घेतलेले आहे. साईडला पण आपण दुसऱ्या साईडनेही पलटून घेऊयात. अशा पद्धतीने एकदम मस्त असा आपण पराठाला भाजून घेऊयात. तर आता आपण स्लो फ्लेमवर थोडंसं भाजून घेतला आणि इथे आपला पराठा तयार झालेला आहे. इथे आपण आणखीन एक पराठा बनवून घेऊयात. कोणताही तुम्ही पदर बनवू शकता, कोणताही लेयर तुम्ही यावर बनवू शकता. नसेल तर तुम्ही एक पदरी पण बनवू शकता. पराठा फुगतोच फुगतो. तर इथे आपण जसं आपण चपातीला लाटतो त्याच पद्धतीने गोलाकार असा आपण लाटून घ्यायचं आहे. अजिबात फाटत नाही आणि एकदम मस्त अशी बनते. असा हा पराठा मंडळी तुम्हीही नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि नवनवीन रेसिपीज मिळवा. नोटिफिकेशन ऑन केलात तर नवनवीन रेसिपीज तुम्हाला डेली अपडेट होतील, डेली आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचू शकेल. आणि हा आमचा लाईव्ह पण असतो, लाईव्हचा टायमिंग आहे संध्याकाळी, तर तुम्ही लाईव्ह पण जॉईन होऊ शकता. तर इथे आपण पराठा पलटून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं तेल सोडून घेतलं कढईनी. आता आपण पराठाला पलटून घेऊयात. दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण तेल लावून घेऊयात. पराठ्याला थोडासा तेल जास्त लागतो, त्यामुळे त्याचा चव दुप्पट होतो. थोडंसं तेल सगळीकडून लावलात की त्याचा चव दुप्पटीने वाढते, म्हणून तेल नाहीतर तूप तुम्ही दोन्हीही वापरू शकता. इथे पाहू शकता मस्त अशी डाग पडलेले आहेत पराठ्याला. तुम्ही यापेक्षा छोट्या साईजमध्ये पण बनवू शकता. छोटं मोठं तुम्ही तुमच्या अंदाजानेही पराठे बनवू शकता. तर मी ते जसं शे चपातीच्या शेपमध्ये बनवून घेतलेले आहेत. तर या साईडनेही भाजून घ्यायच्या आणि या साईडनेही. आता पाहू शकता मस्त असा डाग पडलेला आहे. थोडंसं खरपूस भाजला तरच आपल्याला हा पराठ्याचा चव अप्रतिम लागतो. इथे तुम्ही पाहू शकता आपलेही पराठे तयार झालेले आहेत मंडळी. बघताय काय तुम्हीही असा पराठा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूयात पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Ankita recipe Marathi. चला तर भेटूयात, बाय बाय.